येवला तालुक्यातील भारम येथील रहाडी रोडवरील शेतकरी बाबासाहेब लक्ष्मण जेजूरकर तसेच आदिनाथ अशोक सोनवणे या शेतकऱ्यांचे गाय व बैल चोरीला गेल्याची घटना घडली असून या संदर्भात या शेतकऱ्यांनी येवला तालुका पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दिली आहे रात्रीच्या सुमारास चोरट्यांनी फायदा घेत गाय व बैल चोरली असून तरी या पशुधन चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असून पशुपालक शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे तर या चोरट्यांचा शोध घेण्याची मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे मी बाबासाहेब जेजूरकर राहणार भारम तालुक्यावर राडी रोडला राडी रोड भारम रा, राडी, रो, राडी रोड रस्त्याला रा, राहतो तर आमचं गाय आणि एक बैल चोरीला गेलेलं आहे संध्याकाळी तीनच्या दरम्यान गेलेलं आहे तर आम्ही इथं पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली यावला पोलीस स्टेशनला तर आम्ही त्यांना अर्ज बी दिलेला आहे तबायाची सविस्तर चौकशी व्हावा अशी आमची विनंती साहेबांना साई ज्योती मुळव्याद हॉस्पिटल आयुर्वेदिक औषधोपचार क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सिलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार डे केअर सेंटर ऍडमिट राहण्याची गरज नाही मेडिक्लेमची व्यवस्था श्री रुग्णांसाठी श्रीरोग तज्ञ ठिकाण धारंगाव रोड कोपरगाव संपर्क डॉक्टर तुषार गलांडे डॉक्टर काजल गलांडे